शेत शेतमालाला दर नाही मग विकू नका, शेतमाल तारण ठेवून असा घ्या अधिकचा फायदा. खुल्या बाजारात शेतमालाच्या दरात सारखीच चढउतार होत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना सावरण्यासाठी शेतमाल तारण योजना राबवली जाते. ही योजने ही योजना शेतकऱ्यांना हिताची असली तरी या योजनेसाठी शेतकरी उत्सुक दिसून येत नाही. यातून केंद्रीय वखार मंडळातील साठवणुकीसाठी शेतकऱ्यांना आकडा निर्णय असल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे. तर राज्य वखार महामंडळात बोटावर मोजता येत नाही इतके शेतकरी आहे. गत तीन वर्षांपासून शेतमालाला दर प्रारंभीच्या काळात तेज होतात. नंतरच्या काळात शेतमालाला दर घसरतात. यानंतर दुसऱ्या वर्षी या शेतमालाला किमती आणखी खाली येत आहे. यातून गोदामात ठेवल्यास शेतमालाचा खर्च वाढतो. सोयाबीन कर्ज आणि ची रक्कम भरावी लागते. यामुळे शेतकऱ्यांनी वेअर हाऊसमध्ये शेतमाल ठेवण्यासाठी पाठ फिरवली आहे. तीर्थ ही योजना शेतकऱ्यांना तारक न ठरता नुकसानदायक ठरत आहे. यातून शेतकऱ्यांना सावध पवित्रा घेल घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा गोदामात जागा आरक्षित असली तर अशा ठिकाणी शेतकरी फिरवले नाही. शासनाच्या एका चांगल्या योजनेचा खुल्या बाजारात बदलत्या धोरणाने चांगलाच फटका बसला आहे. शेतकरी आहेत. शेतमालाला कधी विकावा याचाच प्रश्न त्यांपुढे कायम उभा ठरला आहे. काय आहे शेतमालाची कृषी तारण योजना? या योजनेत शेतकऱ्यांना आपल्या शेतमालाला शासकीय वेअर हाऊस अर्ध्यात गोदामात ठेवता येतो. ठेवलेल्या एकूण शेतमालाला बाजार दरात सत्तर टक्के रक्कम शेतकऱ्यांना दिली जाते. या रकमेचे व्याज आकारले जाते. दर वाढल्यानंतर शेतकऱ्यांना आपला शेतमाल बाजारात विकता येत नाही. यावेळी तारण म्हणून दिलेली रक्कम कापली जाते. या काळात दर वाढले तर त्याचा लाभ शेतकऱ्यांना होत होत नाही. शेतकऱ्यांच्या अधिक अडचणी दूर होण्यास मदत होते. हाऊसपासून पन्नास पंच आरक्षण आहे. या ठिकाणी शेतमालाला ठेवण्यासाठी भाडे आकार आकारले जाते. त्यावर शेतकऱ्यांना पन्नास टक्के सूट आहे. मात्र दर वाढत नसल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान झाले आहे. यातून शेतकऱ्यांचा ओढा कमी झाला आहे. अशाच इन्फॉर्मेशनसाठी शुभम चॅनलला सबस्क्राईब करा.